आई, गणपती बाप्पासाठी मोदक बनव ना ग.
हो बाळा. ऐकलं का मंडळी, माझा मुलगा म्हणत आहे की मोदक बनव. मोदक तर आपण बनवणार आहोतच, पण ते कशाचे? तर आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटचे मोदक, तेही गूळ आणि साखर न वापरता. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला तर मग राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत इथे मस्त ड्रायफ्रूटचे मोदक, तेही गूळ आणि साखर न वापरता, म्हणजेच तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर शुगर फ्री. तर इथे मी एक चमचा खसखस मस्त मंद आचेवर भाजून घेतलेली आहे. आता इथे खोबरा किस भाजून घेत आहे. खोबरा किस मी इथे असेच भाजून घेत आहे, त्यामध्ये तूप वगैरे टाकलेलं नाही आहे. अगदी खमंग असं भाजून घ्यायचं. आता आपण इथे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे एक चमचा तूप टाकलं आणि त्यामध्ये पूर्ण ड्रायफ्रूट्स टाकले, बदाम, पिस्ता, काजू, अक्रोड हे सगळं त्याला मस्त भाजून घ्यायचं अगदी या प्रकारे. हे इकडे भाजत आहे तोपर्यंत मी तो खोबऱ्याचा किस थोडासा बारीक करून घेत आहे मिक्सरमधून. जर तुमच्याकडे बारीक किस असेल तर तुम्ही नाही केला तरी चालेल. हे सर्व भाजताना त्याला व्यवस्थित हलवत राहायचं. आता आपण इथे मनुका भाजून घेऊया. बघा किती छान भाजून झाले आहेत आपल्या मनुका. आता मी याच्यात पुन्हा थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आता आपण अंजीर आणि आणि खजूर टाकून घेऊया. त्याला व्यवस्थित मस्त भाजून घ्यायचं अगदी या प्रकारे. साधारणतः दोन तीन मिनिटात आपलं अंजीर आणि खजूर भाजून होतं. आता आपलं सर्व साहित्य झालेलं आहे तयार. आता आपण इकडे मोदक भरून घेऊया. त्यासाठी इथे मी जे खोबरं बारीक केलं होतं ते ड्रायफ्रूटच्या मिश्रणामध्ये थोडंसं मिक्स केलेलं आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही पूर्ण टाकू शकता, बाकीचं मी थोडंसं डेकोरेशनसाठी ठेवलेलं आहे.
मोदक भरताना मी यामध्ये आधी थोडंसं खोबरं टाकलेलं आहे, खोबरा किस टाकलेला आहे, दोन तीन मगजच्या बिया आणि तुम्हाला वाटलं खसखस वगैरे तुम्ही टाकू शकता. आणि आता आपण जे खजूर आणि अंजीरचं मिश्रण तयार केलं होतं ते आधी लावून घ्यायचं. अगदी या प्रकारे. आणि आता आपण हे बंद करून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्सचं मिश्रण टाकायचं. मिश्रण टाकताना व्यवस्थित दाबून दाबून भरायचं. आता आपण पुन्हा त्याला वरून आणखी मिश्रण लावून घ्यायचं, म्हणजे आपला मोदक फुटणार नाही आणि तो व्यवस्थित बसेल. बघा किती छान मोदक तयार होतोय आता आपला, वरून रसरशीत आणि आतून खुसखुशीत असा, आणि चवीला तेवढाच भन्नाट बरं का. घरच्या साहित्यात अगदी कमी वेळात आणि एकदम जबरदस्त, अगदी तुम्ही किती महागाची मिठाई आणा त्या त्यापेक्षाही सुंदर असा किती छान सुबक असा मोदक तयार झालेला आहे आपला. बघा, याच प्रकारे मी सर्व मोदक भरून घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी हे मिश्रण असं टाकण्याऐवजी पूर्ण मिश्रण मिक्स करूनही आपले मोदक भरू शकता. जर तुम्हाला असे नसतील भरायचे तर तुम्ही जे आपले खजूर आणि अंजिराचे जे मिश्रण आहे ते या ड्रायफ्रूटच्या मोदकमध्ये ड्रायफ्रूटच्या मिश्रणामध्ये मिक्स करून ने साध्या सोप्या पद्धतीने मोदक तुम्ही भरू शकता. पण मी इथे असे भरलेले आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल आणि तर तुम्ही यावेळी अशा प्रकारे मोदक नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या नवीन रेसिपी पाहायला आवडतील. ठीक आहे, अगदी या प्रकारे मोदक बनवा आणि सर्वांकडून वाहवाही लुटा बरं का. आणि आता आपले पूर्ण मोदक झालेले आहेत तयार. तुम्ही घ्या खाऊन आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कळलं का? धन्यवाद.